स्त्रियांना पण भरपूर प्रॉब्लेम असतात.
बरोबर.
त्यांची काम इच्छा कमी होणे किंवा ओलावा निर्माण न होणे किंवा नॉन ऑर्गॅझमिक सेक्स होणे. तर आज जर मॉडर्न सोसायटीमध्ये बघितलं तर ती दोन गोष्टी खूप कॉमन आहेत.
हं.
पण खेड्यापाड्यामध्ये अजून पण म्हणजे याला गलिच्छ समजतात. आणि तुम्हाला सेक्च्युअल लाईफमध्ये एन्जॉय पण करायचं असेल तर नक्कीच तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये तुम्हाला काही काही बदल घडवून आणावा लागतो.
बरोबर.
त्याच्यामुळे काही काही लोकं एक्स्ट्रा मॅरिटल रिलेशनमध्ये पण पडून जातात.
बरोबर. आणि ह्याच्यात मला सांगा, की ओरल सेक्स कसं प्ले होतं? कारण की बायकांचं ॲज you sed की जरुरी नाहीये की इंटरकोर्सनीच त्यांचं ऑर्गॅझम होईल. अ, तर how much of a taboo, how flexible it is आणि हे किती महत्वाचं आहे तुमच्या सेक्शुअल लाईफमध्ये?
बरोबर. आता यासाठी माझ्याकडे खूप कपल यायला लागले.
<chuckles>
पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा मी एकोणीसशे पंच्याऐंशीला प्रॅक्टिस सुरू के केली तेव्हा मला वाटतं दहा पंधरा वर्षामध्ये माझ्या क्लिनिकला कोणी लेडीज आलीच नाही.
हं.
Not as a couple also, not as a single ladies also.
Okay.
तर असं काही नाही आहे की फक्त पुरुषांना हे सेक्च्युअल प्रॉब्लेम असतात आणि स्त्रियांना नसतात.
बरोबर.
स्त्रियांना पण भरपूर प्रॉब्लेम असतात.
बरोबर.
त्यांची काम इच्छा कमी होणे किंवा ओलावा निर्माण न होणे किंवा नॉन ऑर्गॅझमिक सेक्स होणे किंवा त्याच्यामुळं त्यांना काही पेन होणे किंवा काही ब्लिडिंगचे प्रॉब्लेम, काही अजून काही आहे, म्हणजे दुसरे प्रॉब्लेम पण असू शकतात.
हं. हं. बरोबर.
पण आजच्या स्थितीमध्ये बरोबर कपल तू जसं म्हटले तसं विचारायला येतात.
हं.
परवा माझ्याकडे एक कपल आला, तर ते कपल माझ्यासमोर बसले.
हं.
तर त्या लेडीजनं मला प्रश्न काय विचारला की डॉक्टर साहेब, आम्ही केव्हा केव्हा ओरल करतो आणि केव्हा केव्हा मी सिमेन मी गिळून पण घेते, तर काही प्रॉब्लेम येतो का, मला प्रेग्नन्सीचा धोका आहे का?
हं.
तर नाही, काही प्रेग्नन्सीचा धोका नाही, सिमेनमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे.
हं.
तुम्ही जर ओरली जर करताना जर समजा निव म्हणजे गिळून पण घेतलं तर काही तुम्हाला म्हणजे हानी होणार नाही.
राइट. राइट.
पण आजच्या स्थितीमध्ये पोर्नोग्राफीमुळं सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीमध्ये हा ओरल सेक्स एक वन ऑफ the part झालेला आहे की जोपर्यंत ओरल सेक्स प्रॉपरली करत नाही, जसं की म्हणजे स्त्रिया जर पुरुषाला करत असेल त्याला आम्ही ब्लो जॉब म्हणतो आणि जर स्त्रियांना जर जर पुरुष जर ओरल करत असेल तर त्याला आम्ही क्युनिलिंगस म्हणतो.
हं. बरोबर. हं. हं. ओके.
तर आज जर मॉडर्न सोसायटीमध्ये बघितलं तर ती दोन गोष्टी खूप कॉमन आहेत.
हं.
पण खेड्यापाड्यामध्ये अजून पण म्हणजे याला गलिच्छ समजतात. पण हे करताना मी पेशंटला नक्की एक ॲडवाईस करतो की त्याच्यामध्ये दोघांनी स्वच्छता ठेवणं खूप महत्त्वाचं असतं.
बरोबर.
माझ्याकडे नाईंटी पर्सेंट पेशंट जे असतात, even they never remove the pubic hairs also.
हं.
How you can you expect that your partner will do the blow job?
बरोबर.
किंवा तिनं पण काढलेले नसतात.
हं.
तर ओरल सेक्स करताना एकच काळजी घ्यायला पाहिजे की दोघांनी बाथरूममध्ये जाऊन वॉश करून, दोघांनी हेअर रिमूव्ह करून, दोघांनी आपले प्रायव्हेट पार्ट क्लीन करून, चांगले वॉर्म वॉटरनी चांगले स्वच्छ ठेवून जर ओरल सेक्स जर एन्जॉय करत असेल तर मला वाटतं की that is the peak of the sexual enjoyment आणि दोघांना एक दुसऱ्यांना चांगले एन्जॉयमेंट आणि लाँग लास्टिंग सेक्च्युअल लाईफ त्यांचं राहू शकतं.
हं. बरोबर.
माझं सांगण्याचा दु म्हणजे दृष्टिकोन एकच असतो की तुम्हाला नवरा बायकोला जर एकाच पार्टनरबरोबर फेथफुल राहायचं असेल आणि तुम्हाला सेक्च्युअल लाईफमध्ये एन्जॉय पण करायचं असेल, तर नक्कीच तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये तुम्हाला काही काही बदल घडवून आणावे लागतात.
हं. हं. बरोबर.
तुमच्या जागेमध्ये किंवा तुमच्या पोझिशनमध्ये किंवा तुमच्या टेक्निकमध्ये, ना की पार्टनर बदलण्याची गरज नसते.
हं. राइट.
मग काही लोकं पार्टनर का बदलतात, की कारण की आपला जो पार्टनर आहे तो प्रॉपरली एज्युकेटेड नसतो किंवा प्रॉपरली नॉलेज नसतं किंवा प्रॉपरली कोऑपरेशन नसतं. त्याच्यामुळे काही काही लोकं एक्स्ट्रा मॅरिटल रिलेशनमध्ये पण पडून जातात.
बरोबर.
कारण की एक्स्ट्रा मॅरिटल रिलेशन करणारे जे दुसरी त्याला पार्टनर भेटली आणि ती पूर्ण त्याच्या मनाप्रमाणे त्यांना बरोबर सपोर्ट करते आहे, तर डेफिनेटली की कोणाचे नेचर आहे की ते शिफ्ट होऊ शकतात, बरोबर आहे.
हं. बरोबर.
तर माझा सांगण्याचा एक ॲज अ कपल दृष्टिकोन एकच आहे की तुम्ही दोघंही तुम्हाला लाँग लास्टिंग सेक्च्युअल लाईफ ठेवायचं असेल तर all the time you have to change your sexual lifestyle, techniques हे तुम्हाला बदल करणं गरजेचं असतं.
बरोबर. कारण म्हणजे मला असं वाटतं, की तुम्ही जे म्हटला, की कशात पण वेळ, लाइक इन अ रिलेशनशिप आपल्याला सगळ्या गोष्टींमध्ये वेळ द्यावा लागतो, एफर्ट टाकावं लागतं, काम करावं लागतं आणि I think ह्याच्यात लोकं सेक्स इन्क्लूडच नाही करत.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि अ, तुम्ही ते फार चांगलं बोलले आणि हे म्हणजे is applicable to everybody, म्हणजे असं नाही.
Yes, yes.